नमस्कार, Daily Manoranjan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चित्रपट व मालिका सृष्टीतून दुःखद बातमी समोर येत आहे. या अभिनेत्रीचे वयाच्या 23व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी Daily Manoranjan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक वेळ सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहता येतील. तर मित्रांनो, ती अभिनेत्री म्हणजे इसाबेल टेट आहे. इसाबेल टेटचा वयाच्या 23व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. तिने मालिका, चित्रपट यामध्ये काम केलं होतं. तिला चारकोट मेरी टूथ हा रोग झाला होता. हा रोग शरीरातील स्नायूंना नियंत्रित करणाऱ्या नसावर परिणाम करतो. त्यामुळे शरीर हळूहळू कमजोर होत असतं, त्यात रुग्णाचा मृत्यू होतो. अभिनेत्री इसाबेल हिच्या कुटुंबाला व तिच्या चाहत्यांना या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि आपल्या चॅनलकडून या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.